नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राजमाता जिजाऊ यांची आज पुण्यतिथी, त्यानिमित्तानं हे सुंदर भाषण. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकवृंद, उपस्थित पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका थोर द्रष्ट्या आणि धैर्यवान मातेस वंदन करण्यासाठी आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. त्या म्हणजे राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांची आज पुण्यतिथी. मित्र हो, ही फक्त पुण्यतिथी नाही, तर ही आहे आपल्या संस्कृतीची, आपल्या परंपरेची आणि आपल्या राष्ट्र उभारणीच्या प्रेरणेची एक आठवण आहे. मासाहेब जिजाऊ म्हणजे केवळ आई नाही, तर त्या एक युगप्रवर्तक शक्ती होत्या. ज्या काळात स्त्रीला दुय्यम स्थान दिलं जात होतं, त्या काळात मासाहेब जिजाऊंसारख्या मातेनं विचारपूर्वक आणि दूरदृष्टी ठेवून एक संघटक, शिस्तप्रिय आणि राष्ट्रभक्त असा मुलगा घडवला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मासाहेब जिजाऊंचं जीवन म्हणजे त्याग, सत्व आणि स्वराज्याच्या स्वप्नांसाठी झगडणारी माता. आणि त्यांनी लहानपणापासूनच शिवबांना रामायण, महाभारत, धर्मशास्त्र, स्वराज्याच्या कल्पना शिकवल्या. हे राज्य माझ्या लेकरासाठी नाही, तर या जनतेसाठी, रयतेसाठी आहे, हे तत्व मासाहेब जिजाऊंच्या संस्कारातून शिवबांच्या मनात रुजवण्याचं काम केलं. मासाहेब जिजाऊंनी दिलेल्या शिक्षणामुळंच शिवबा सिंहगड जिंकणारा होता, पण जनतेच्या हृदयात राहणारा राजा झाला. स्वराज्याचं पहिलं बीज या मातेनं पेरलं या मातीत आणि शिवबांच्या मनात. त्या एका मातेनं जसा शिवबा घडवला, तसाच त्या मातेनं संपूर्ण महाराष्ट्र आणि भारताला एक स्फूर्तीचा मार्ग दाखवला. आज मित्र हो, त्यांची पुण्यतिथी, त्या निमित्तानं मासाहेब जिजाऊ यांच्या कार्याला आणि स्मृतीला या निमित्तानं आदरांजली वाहून फक्त चालणार नाही, तर त्यांच्या विचारांवर चालण्याची आज प्रतिज्ञा आपण सर्वांनी करूया. मासाहेब जिजाऊ शिकवतात की या मातीशी नातं ठेवा आणि या मातृभूमीसाठी लढा आणि पुढच्या पिढींना सुसंस्कार द्या. आजची ही पुण्यतिथी म्हणजे फक्त एक औपचारिकता नाही, तर ही स्मरणशक्तीची मशाल आहे. जिजाऊंनी दिलेल्या शिकवणीमुळेच आज स्वराज्याच्या स्वाभिमानाच्या गोष्टी मित्र आज आपण सर्वजण अभिमानानं बोलू शकतो. चला, आपण सगळे मिळून या तेजस्वी मातेला वंदन करूया आणि त्यांच्या विचारांची ज्योत आपल्या अंतःकरणात तेवत ठेवूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.